नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं basic education marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत धडा सातवा, विरुद्धार्थी शब्द आणि प्रत्यय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर चालू करूया विरुद्धार्थी शब्द आणि प्रत्यय. अ उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द कुशल, विरुद्धार्थी अकुशल. दुसरा कल्याण, विरुद्धार्थी शब्द अकल्याण. तिसरा चल, विरुद्धार्थी शब्द अचल. चौथा शब्द तुलनीय, विरुद्धार्थी शब्द अतुलनीय. पाचवा नियमित, अनियमित. सहावा नियंत्रित, विरुद्धार्थी शब्द अनियंत्रित. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. दुसरा पॉईंट आहे अन उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला अनुभवी, अननुभवी. दुसरा आदर, अनादर. तिसरा आरोग्य, अनारोग्य. चौथा इष्ट, अनिष्ट. पाचवा उत्तीर्ण, विरुद्धार्थी शब्द अनुत्तीर्ण. सहावा उचित, विरुद्धार्थी शब्द अनुचित. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. तिसरा पॉईंट आहे ना उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला कबूल, नाकबूल. दुसरा पसंत, नापसंत. तिसरा बाद, नाबाद. चौथा राजी, विरुद्धार्थी शब्द नाराजी. पाचवा खुश, नाखुश. आणि सहावा शब्द आहे लायक, विरुद्धार्थी शब्द आहे नालायक. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तिसरा पॉईंट आहे नी उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द रोगी, निरोगी. दुसरा आधार, निराधार. तिसरा उपाय, निरुपम. चौथा अपराधी, निरपराधी. पाचवा आशा, निराशा. सहावा शब्द आहे सकारण, विरुद्धार्थी शब्द निष्कारण, अकारण. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. पुढचा पॉईंट आहे नी हे विसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला आहे शेष, निशेष. श्वास, निश्वास. तिसरा आहे स्वार्थी, निस्वार्थी. चौथा आहे संदिग्ध, विरुद्धार्थी शब्द आहे निसंदिग्ध. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटी आपण काही प्रश्न घेतलेले आहेत, त्यानुसार आपण व्यवस्थित व्हिडिओ पहा, पूर्ण अभ्यास करून आपण प्रश्न घेणार आहोत. निर विसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द व्यसनी, निर्व्यसनी. दुसरा धनवान, निर्धन, वान नको, कंगाल. तिसरा उपयोगी, निरुपयोगी. चौथा शब्द आहे आशा, निराशा. पाचवा शब्द आहे दोषी, निर्दोषी, निर्दोष. तर अशा प्रकारे आपण निर विसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द पाहत आहोत. पुढचा पॉईंट आहे दूर लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला आहे लक्ष, दुर्लक्ष. दुसरा आहे लौकिक, दुर्लौकिक. तिसरा शब्द आहे गती, सद्गती, विरुद्धार्थी शब्द दुर्गती. चौथा शब्द आहे गुण, कंसात सद्गुण, विरुद्धार्थी शब्द जे आहे तर दुर्गुण आहे. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, पूर्ण माहिती व्यवस्थित आहे विरुद्धार्थी शब्दाची.
तर पुढचा पॉईंट आहे आठवा, अव उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द गुण, विरुद्धार्थी शब्द अवगुण, दोष. दुसरा मान, अवमान. तिसरा कृपा, विरुद्धार्थी शब्द अवकृपा. चौथा शब्द आहे गुणी, विरुद्धार्थी शब्द अगुणी. पाचवा आहे आरोहण, विरुद्धार्थी शब्द आहे अवरोहण. व्हिडिओ चांगला वाटला तर एक लाईक नक्की करा. नवा पॉईंट आहे बे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द आहे अब्रू, विरुद्धार्थी शब्द बेअब्रू. दुसरा जबाबदार, विरुद्धार्थी शब्द बेजबाबदार. तिसरा सावध, विरुद्धार्थी शब्द बेसावध. चौथा सूर, सुरेल, बिसूर. आणि पाचवा इमान नी, विरुद्धार्थी शब्द बेईमान. तर आपण नववा पॉईंट पाहिलेला आहे. दहावा पॉईंट आहे गैर उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहिला शब्द आहे शिस्त, गैरशिस्त. दुसरा शब्द आहे समज, विरुद्धार्थी शब्द गैरसमज. तिसरा आहे हजर, विरुद्धार्थी शब्द गैरहजर. चौथा शब्द आहे लागू, विरुद्धार्थी शब्द गैरलागू. आणि पाचवा शब्द आहे सोय, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर गैरसोय. गैर उपसर्ग लागून तयार झालेले शब्द आपण पाहिलेले आहेत. 11वा पॉईंट आहे निरनिराळे उपसर्ग लागून. तर पहिला आहे सदाचार, अनाचार, दुराचार. दुसरा आहे स्मरण, विस्मरण. तिसरा आहे सुयश, अपयश. चौथा आहे स्वकीय, परकीय. पाचवा आहे स्वाधीन, पराधीन. सहावा आहे अतिवृष्टी, अनावृष्टी. सातवा शब्द आहे अत्यावश्यक, अनावश्यक. आठवा स्वतंत्र, पारतंत्र. नववा शब्द आहे सुसंवाद, विरुद्धार्थी शब्द विसंवाद. दहावा राजमार्ग, आडमार्ग. 11वा शब्द आहे अनुकूल, विरुद्धार्थी शब्द आहे प्रतिकूल. आणि 12वा शब्द आहे सधवा, तर विरुद्धार्थी शब्द आहे विधवा. तर अशा प्रकारे आपण निरनिराळे उपसर्ग लागून शब्द तयार होतात त्याचं आपण पाहिलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, एक लाईक नक्की करा. तर पुढचं पाहणार आहोत आपण अनियमित विरुद्धार्थी शब्द. 12वा पॉईंट आहे. पहिला शब्द आहे अमृत, विरुद्धार्थी शब्द विष. दुसरा अध्ययन, विरुद्धार्थी शब्द अध्यापन. तिसरा शब्द आहे काळोख, विरुद्धार्थी शब्द प्रकाश, उजेड. चौथा शब्द आहे गतकाल, विरुद्धार्थी शब्द भविष्यकाळ. पाचवा आहे कृष्ण, विरुद्धार्थी शब्द धवल. सहावा आहे उदय, विरुद्धार्थी शब्द मावळणे. सातवा आहे उष्ण, विरुद्धार्थी शब्द थंड, शीतल. आठवा शब्द आहे ज्येष्ठ, विरुद्धार्थी शब्द कनिष्ठ. नववा टिकाऊ, विरुद्धार्थी शब्द कमकुवत. दहावा आहे दाट, विरुद्धार्थी शब्द विरळ. 11वा आहे जन्म, विरुद्धार्थी शब्द आहे मृत्यू.
आणि 12वा शब्द आहे थोर आणि विरुद्धार्थी शब्द आहे लहान सहान. तर आपण अशा प्रकारे अनियमित विरुद्धार्थी शब्द पाहिलेले आहेत. तर यानंतर काही आपण महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, लक्षपूर्वक पहा. प्रश्न चालू करूया. धडा सातवा विरुद्धार्थी शब्द या विषयावर काही अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत, काळजीपूर्वक पूर्ण करा. प्रश्नात दिलेल्या शब्दाला विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. पहिला शब्द आहे कृपण, तर ऑप्शन आहेत कंजूस, उधळ्या, खडक, काटकसरी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उधळ्या. कृपणचा विरुद्धार्थी शब्द आहे उधळ्या. तर प्रश्न दुसरा आहे पुढीलप्रमाणे नम्र. नम्रचा विरुद्धार्थी शब्द शोधा पर्यायातून. उद्धट, प्रेमळ, तिसरा ऑप्शन आहे नतमस्तक आणि चौथा ऑप्शन आहे भिडस्त. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. तर प्रश्नाचं उत्तर आहे उद्धट. नम्रचा विरुद्धार्थ शब्द उद्धट. व्हिडिओ चांगला वाटला तर एक सबस्क्राईब नक्की करा. तिसरा प्रश्न आहे दीन. दीन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. पहिला ऑप्शन आहे रजनी, दुसरा ऑप्शन आहे दुबळा, तिसरा ऑप्शन आहे गरीब आणि चौथा ऑप्शन आहे दिवस. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. दीन या विरुद्धार्थी शब्द आहे रजनी. प्रश्न क्रमांक चौथा आहे पुढीलप्रमाणे. प्रश्न आहे मित्र. मित्र या शब्दाची विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. पहिला शब्द आहे ऑप्शन मैत्री, दुसरा ऑप्शन आहे शत्रू, तिसरा ऑप्शन आहे मैत्रीण आणि चौथा ऑप्शन आहे सूर्य. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. तर बरोबर उत्तर आहे शत्रू. मित्राचा विरुद्ध अर्थी शब्द शत्रू. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पाचवा, विकास. तर या विकासचा विरुद्धार्थी शब्द ऑप्शनमधून पहा. पहिला आहे भरभराट, दुसरा आहे धाड, तिसरा आहे हास, चौथा आहे उत्कर्ष. ऱ्हास आहे, हास झाला आहे ते. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऱ्हास. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. प्रश्न क्रमांक सहावा आहे सामुदायिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर पहिला ऑप्शन आहे सामायिक, दुसरा ऑप्शन आहे धंदेवाईक, तिसरा ऑप्शन आहे वैयक्तिक आणि चौथा ऑप्शन आहे पाईक. <clears throat> तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सामुदायिक. या प्रश्नाचं विरुद्धार्थी शब्द आहे वैयक्तिक. प्रश्न क्रमांक 7 पुढीलप्रमाणे उधळ्या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर पहिला ऑप्शन आहे कृपान, दुसरा आहे कृपण, तिसरा ऑप्शन आहे वैंधळ्या आणि चौथा ऑप्शन आहे गोंधळ्या.
उधळ्या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृपण. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आठवा. उन्नत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर पहिला शब्द आहे उत्कर्ष, दुसरा शब्द आहे प्रगत, तिसरा आहे अवगत आणि चौथा शब्द आहे अधोगत. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उन्नत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अधोगत हे आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा. उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. पहिला शब्द आहे कृतज्ञ, दुसरा शब्द आहे कृतज्ञ, तिसरा आहे उपकार आणि चौथा शब्द आहे अनुदार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे उपकार. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. प्रश्न क्रमांक 10वा पुढीलप्रमाणे, सधन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर पहिला ऑप्शन आहे श्रीमंत, दुसरा ऑप्शन आहे निर्धन, तिसरा ऑप्शन आहे धनिक आणि चौथा ऑप्शन आहे तालेवार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असं आहे की सधनचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन. अशा प्रकारे आजचे 10 प्रश्न संपले आहेत. आपण या चॅनलवर maha tet परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास घेत आहोत. यानंतर दुसरा विषय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण मराठी विषयाचा पूर्ण अभ्यास झाल्यानंतर आपण बाकीच्या विषयाला हात लावणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा, पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण अभ्यास घेऊन आपण महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत आणि आपला सराव पण पूर्ण होत आहेत. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.